पिंपरी चिंचवड शहरातील चिखली कुदळवाडी परिसरात अचानक बिबट्या आल्याने एकच खळबळ उडाली आहे. आज पहाटे साडेपाचच्या सुमारास देहू आळंदी रोडवरील चिखलीजवळ मॉर्निंग वॉकला गेलेल्या नागरिकांना बिबट्या दिसला. तसेच रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेरामुळे देखील हे दृश्य कैद झाले आहे. यामुळे चिखली कुदळवाडी परिसरात भीतीचं वातावरण आहे. बिबट्याला पकडण्यासाठी पोलीस आणि वन विभागाचे शर्थीचे प्रयत्न केले गेले आणि काही तासातच बिबट्याला जेरबंद करण्यात आले. देहू आळंदी रस्त्यावर चिखली परिसरात आज पहाटे पाचच्या सुमारास बिबट्या दिसल्यामुळे एकच खळबळ उडाली होती. वन विभाग, प्राणी मित्र संघटना आणि चिखली पोलिसांच्या मदतीने अखेर या बिबट्याला पकडण्यात यश आलंय. चिखली परिसरात बिबट्या दिसल्याने एकच खळबळ उडाली होती. आज दिनांक अठ्ठावीस रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास देहू आळंदी रोडवरील चिखली फाट्याजवळ बिबट्या काही नागरिकांना दिसला होता. तसेच सीसीटीव्हीमध्येही बिबट्या कैद झाला होता. यानंतर या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभाग आणि चिखली पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. लोकवस्तीमध्ये हा बिबट्या शिरल्यामुळे त्याला पकडण्यासाठी मोठी अडचण होती. सुरुवातीला हा बिबट्या सोनवणे वस्ती परिसरातील एका गोडाऊनमध्ये लपला होता. त्यानंतर येथून तो पळून सुदर्शन नगर समोरील ज्वारीच्या शेतात घुसला होता. दरम्यान शेजारीच असलेल्या अशोक मोरे यांच्या गोठ्यात देखील हा बिबट्या घुसला होता. या गोठ्यात जनावरे असल्यामुळे भीतीचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. अखेर वन विभाग आणि पोलिसांच्या टीमला या बिबट्याला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात यश मिळालंय.
दहा वाजून पाच मिनटं झालेली त्यावेळेला आपल्याला फोन आला. फोनवरती लोकेशन आलं आणि एक व्हिडिओ आला, जो C C T V video होता चार वाजून पन्नास मिनिटाचा. आणि बिबट्या इथं मागं चिखली क्षेत्र चिखलीचं जे द्वार आहे त्या द्वाराच्या जवळ एका ठिकाणी दिसला होता. आपली टीम तिकडे पोचली, चेक केलं. चेक केल्यावरती जाणवलं की तिथं तर त्याचा प्रेझन्स नव्हता, तो मूव्ह झाला असणार आणि तो मूव्ह झाल्यावरती तो आला असणार, तो या भागात आला असणार, कारण तो सगळा भाग कनेक्टेड आहे. सो तो तिथनं कनेक्ट होऊन इथे आला आणि इथं शेतीचा भाग होता. तेवढ्यात फोन पण आला. I think मला नाव लक्षात नाही, पण नगरसेवक होते. हां हां सो पाटील साहेब होते, त्यांचा त्यांना फोन आला की इथं बिबट्या शिरलाय म्हणून. तर इथं आल्यानंतर कळलं की तो गोठ्यात बसला होता, शांत होता, मोठी गुरं होती, त्यामुळे काही कोणावर काही त्याने काही हल्ला केला नव्हता, काही केला नव्हता, शांत बसला होता. तिथनं मग तो मूव्ह झाला, कारण थोडीशी गर्दी वाढायला लागली आणि येऊन इथं शेतात बसला. आणि शेतात बसल्यानंतर मग त्याला जवळजवळ तास दीड तास घेतला आम्ही, कारण एकदाच प्रयत्न करायचा होता पण तो व्यवस्थित करायचा होता. हे सगळं करत असताना भरपूर टीम्सचा सहभाग होता एकत्र. म्हणजे आमच्या टीम बरोबरच फॉरेस्ट डिपार्टमेंटची टीम, तर आम्ही त्यांच्याबरोबरच काम करतो, त्यामुळे त्यांचा सहभाग होता, पोलीस डिपार्टमेंट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायर डिपार्टमेंट पण होते, कारण ज्यांच्या गाडीशिवाय हा रेस्क्यू होऊच शकला नसता. कारण हा रेस्क्यू करण्यासाठी त्या डार्ट गनला एक्झॅक्ट विजन असणं गरजेचं असतं, कारण ते बंदुकीची गोळी नाही आहे ती की थ्रू अँड थ्रू जाणार. ते पान जरी मध्ये आलं तरी हलतं, जे आमच्या गाड्यांमधनं होत नव्हतं. जेसीबीने वगैरे पण आपण ट्राय केलं. ज्यावेळेला फायर डिपार्टमेंटची गाडी आली त्यावेळेला त्या हाईटवरती जाता आलं, त्याच्यावरनं बिबट्या दिसू शकला आणि बिबट्या दिसल्यापासून शॉट घेतल्यानंतर पंधराव्या मिनिटाला बिबट्या आपण रेस्क्यू केला होता. यात सगळ्यांच्या कॉर्डिनेशनचे खूप खूप आभार आणि त्याच्यामुळे जे होऊ शकलं, आणि स्थानिकांचे पण आभार, त्यांनी पण भरपूर कोऑपरेट केलं. सगळ्यांना उत्सुकता असते तो प्राणी बघण्याची, पण सगळ्यांनी ऐकून तेवढा तेवढा स्पेस दिला आणि प्रत्येक टीमला काम करायला दिलं.
अ, भागामध्ये आज दिसून आलेलं आहे. पण अ, तसं पाहायला गेलं तर चिंबळी या परिसरामध्ये देखील बिबट्या असल्याची बोललं जातंय. त्या ठिकाणी भीतीचं वातावरण आहे. त्या त्या ठिकाणी देखील आपलं काही कळवलंय का आणि त्या ठिकाणी जो बिबट्या असेल तर कशा प्रकारे रेस्क्यू केला जाईल परत अजून
You have a chance. Set this record straight.
सो दोन गोष्टी फक्त क्लिअर करतो. एक म्हणजे बिबट्या दिसणं म्हणजे त्याला रेस्क्यू करायची गरज नसते, पहिली गोष्ट. बिबट्या जर मानवी वस्तीत अडकला, जिथनं बाहेर पडत असताना तो कुठल्याही प्रकारचा मानवांना धोका उत्पन्न होऊ शकतो किंवा बिबट्याला धोका उत्पन्न होऊ शकतो, त्याच वेळेला त्याला रेस्क्यू करावा लागतो, जे आज करायला लागलं. केवळ बिबट्या दिसणं, या परिसरात जवळजवळ दीड वर्ष झाले बिबट्यांचा वावर आहे. आपल्याकडे डिफेन्स एरिया खूप आहे, मोकळी शेतं भरपूर आहेत. हे बिबटे जंगलातनं आलेले नसून हे शेतातलेच बिबटे आहेत, तिथेच वाढलेले आहेत, माणसांना बघत असतात. केवळ एकदा कधीतरी चूक होते की त्याला परत जायला उशीर होतो आणि जी जशी घटना आज घडली तसा तो थांबून गेला. नाहीतर सहज मिळणारं खाद्य त्यांना इथे उपलब्ध आहे, पाणी भरपूर उपलब्ध आहे माणसाच्या आजूबाजूला आणि शेतात जागा आहे बऱ्यापैकी, ऊसाचं प्रमाण पण बऱ्यापैकी आहे सगळीकडे, त्यामुळे शेतीत एकदा आत जाऊन बसलं की डिस्टर्ब होत नाही. त्यामुळे बिबट्याचं दर्शन म्हणजे बिबट्या पकडणं असं नाही आहे. बिबट्या केवळ दिसला तर तो काही धोक्याचा भाग नसतो, पण बिबट्याचं वर्तन कसं आहे, तो नॉर्मली वागतोय का नाही वागत आहे. रात्री बिबट्या दिसणं हे कॉमन आहे, पण दिवसा बिबट्या दिसणं, दिवसा बाहेर येणं हे अबनॉर्मल आहे. सो त्यामुळे पॅनिक व्हायचं काही कारण नाही आहे, घाबरायचं काहीच कारण नाही आहे. बिबट्या वावरतोय. आज महाराष्ट्रात असं एकही जिल्हा नाही जिथं बिबट्या नाही आहे. मुंबईसारख्या शहरात पण बिबट्या आहे, पुण्यात आपण आहोतच तिथं बिबट्या आहे, नाशिकमध्ये बिबट्या आहे, त्यामुळे सगळीकडे बिबट्याचा वावर आहे. जर बिबट्या तेवढाच खतरनाक असता तर आतापर्यंत किती घटना घडायला पाहिजे होत्या, पण तो बिचारा माणसाला अवॉइड करायचा, माणसाला टाळायचा प्रयत्न करत असतो. कधीतरी चुकून गाठभेट होते, बाईकवरनं पडतं चालवताना ॲक्सिडेंट होतो, तशातला भाग आहे हा, कधीतरी हे ॲक्सिडेंटली होतं. आपण काळजी घ्यायची फक्त रात्रीच्या वेळेला वावरताना वगैरे, एवढंच सांगेन फक्त.
करतो?
सो स्वतःच्या उंची एवढे प्राणी किंवा त्याच्यापेक्षा थोडासा लहान दिसणारा प्राणी हे त्याचं भक्ष्य असतं. मग यात सगळेच प्राणी येतात, गुरं येतात, छोटी वासरं येतात, पण सगळ्यात मुबलक अन्न त्याला उपलब्ध असणारे म्हणजे कुत्रे. म्हणजे आपल्याकडे पण आजूबाजूला पण जेवढा काही कचरा ओपन टाकला जातो त्याच्यावरती जी जी कुत्री येतात, जंगलात दहा ते पंधरा वेळा प्रयत्न केल्यावर एकदा कुठेतरी शिकार मिळते, पण इथं त्याला दोनशे दोनशे मीटरला बुफे लागलाय खा खाद्याचा, त्यामुळे त्याला खूप खाद्य उपलब्ध आहे. त्यामुळे आपल्याला कुठेतरी याला कंट्रोल करायचं असेल तर कुठेतरी बदल सुरुवात आपल्यापासून करायला पाहिजे. नियोजन जर नीट केलं तर हे पुढच्या सगळ्या गोष्टी कमी होतील आणि त्यातून तो वावर कमी कमी होऊ शकतो.
आज पहाटे पाच वाजता चिखली कमानीकडून सोनवणे रस्ते रोडला जाणार रस्त्यावर स्थानिक नागरिकांना बिबट्या दिसला. त्याप्रमाणे आम्ही तात्काळ घटनास्थळी गेलो असता सोनवणे वस्तीच्या परिसरामध्ये तो एका गोडाऊनमध्ये होता. गोडाऊनला कॉर्डन केलं आणि त्याला पकडण्यासाठी आम्ही रेस्क्यू टीम वनविभागाची बोलवलेली होती. त्यांच्या मदतीनं पकडण्याचा प्रयत्न केल्यानंतर तो तिथून पळाला आणि सुदर्शन नगरच्या अपोजिट बाजूला असणाऱ्या शेती, ज्या ठिकाणी ज्वारी आहे, त्या ज्वारीच्या शेतीमध्ये तो घुसला. त्यानंतर आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवलं, त्यांची रेस्क्यू टीम आली आणि प्रायव्हेट रेस्क्यू फाउंडेशनचीही टीम आली. त्यांच्या मदतीनं, फायर ब्रिगेडच्या मदतीनं तर टोटल एरिया कॉर्डन केला गेला. गजबजलेल्या वस्तीमध्ये बिबट्या घुसणं ही एक अत्यंत धोकादायक बाब होते. सर्व बाजूने आम्ही कॉर्डन करून शेवटी वनविभागाच्या मदतीनं बिबट्याला रेस्क्यू करण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे.